एका विद्यार्थ्याने हा डाऊट मला पाठवलेला आहे. दोन नळ एक टाकी एकत्रपणे 12 तासात भरतात. पहिला नळ दुसऱ्या नळापेक्षा 10 तास वेगाने टाकी भरतो, तर फक्त दुसरा नळ ती टाकी किती तासात भरेल? ही अशा प्रकारचे गणितं तुम्ही ऑप्शनवरनं सोडू शकतात. बघा, आपल्याजवळ जी मेथड आहे त्याला तुम्हाला समजून घेण्यासाठी, म्हणजे त्याचे बेसिक कन्सेप्ट समजून घेण्यासाठी तुम्हाला बघा ऑप्शनवरनं कसं ट्राय करू शकतो. एक मी तुम्हाला हिंट देतो. समजा पहिला नळ आहे जो 12 तासाने भरतोय, यांनी दुसरा नळ विचारला आहे, ठीक आहे. मग आपण डायरेक्ट दुसरा नळ घेऊया की हा दुसरा नळ असेल. मग पहिला नळ काय करत आहे, पहिला नळ दुसऱ्या नळापेक्षा 10 तास वेगाने टाकी भरतो. म्हणजे काय, 10 तास लवकर टाकी भरतो. वेगाने टाकी भरतो म्हणजे 10 तास लवकर टाकी भरतो. मग हा किती तास कमी लागतील, 5 तास. मग हे दोन नळ, हा तास झाला, ठीक आहे, हा तास झाला. मग दोघेही नळ आपण काय करत असतो की LCM मेथडने यांचा लसावी घेत असतो की 15 5 75, सॉरी यांचा LCM किती येतो, 15च येतो. मग आपण मानायचं की ती टाकी किती लिटरची आहे, 15 लिटरची आहे. मग जर ही 15 लिटरची टाकी हा जर 5 तासात भरतो तर प्रत्येक तासाला 15 भागीला 5 म्हणजे 3 लिटर पाणी टाकत असणार आहे. तसंच हा 15 लिटरची टाकी आहे, ही 15 लिटरची टाकी आहे पूर्ण. ही टाकी जर 15 तासात भरतोय म्हणजे प्रत्येक तासाला 15 भागीला 15 1 लिटर पाणी टाकत असणार आहे. मग आपण करतो काय, हा जो LCM आलाय, हा जो लसावी आलाय, त्याला भागीला दोन नळ आहेत ना, म्हणजे हा समजा ए नळ आहे, हा बी नळ आहे दुसरा, तर हे दोन नळ मिळून भरत आहे. मग एका तासात हा नळ चालू केला आणि हा नळ चालू केला तर दोघं मिळून एका तासामध्ये 4 लिटर पाणी भरेल. टाकी किती लिटरची भरायची त्यांना, 15 लिटरची. मग भागीला 4 किती वेळ येणार आहे, तर ऑब्व्हियसली <clears throat> 5 टायमिंगपेक्षाच कमी येणार आहे, कारण की 4 चोक 4 त्रिक 12 पॉईंट समथिंग येईल, 4 त्रिक 12 3.75 असं काहीतरी उत्तर येईल. मग आपण एक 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 ऑप्शन टाकून बघायचं. 5 झालं, मग आता पुढचं काय, पुढचा ऑप्शन घेतला आपण 20. समजा दुसरा नळ आहे, कारण की यांनी फक्त दुसरा नळ विचारलाय. दुसरा नळ 20 तासात भरतो आणि पहिला नळ त्याच्यापेक्षा 10 तास वेगाने नळ भरतो, म्हणजे 10 तासात. आता यांचा लसावी किती, तर 20. मोठी संख्या जर ह्याच्या पाड्यात असेल तर तीच लसावी असते. मग 20 असेल तर 20 लिटरची टाकी हा 10 तासात भरतोय. 20 लिटरची टाकी हा 10 तासात भरतो म्हणजे प्रत्येक तासाला 20 भागीला 10 म्हणजे 2 लिटर भरेल, किंवा ह्या दोघांचा <coughs> गुणाकार 20 कसा येईल ते बघायचं, म्हणजे याला कितीने गुणल्यावर 2ने गुणल्यावर. मग 20 लिटरची टाकी 20 तासात भरते तर प्रत्येक तासाला किती लिटर भरत आहे, 1 लिटर भरत आहे. म्हणजे एकूण किती लिटर पाणी भरणार आहे एका तासात. दोन्ही नळ चालू ठेवले, जर दोन्ही नळ चालू ठेवले तर किती तासात भरते, 20 भागीला 3 किती झाले, 6 इंत्रिक 18. आपल्याला बघा दोन्ही नळ एकत्र चालू केले तर 12 तासात भरायला पाहिजे, म्हणजे इथे 12 यायला पाहिजे, तर इथे 6 पॉईंट समथिंग येईल, 6 पॉईंट समथिंग येणार आहे, 6.66 कदाचित, ठीक आहे.
तर हेही ऑप्शन नाही आहे आपलं. मग आपण तिसरा ऑप्शन ट्राय करणार आहोत. काय म्हणून, तर तिसरा ऑप्शन घेतला आपण 30, की दुसरा नळ जो आहे तो 30 तासात भरतो. मग ह्याच्यापेक्षा 10 वेगाने भरतो, म्हणजे हा 10ने भरत असणार, सॉरी 20ने भरत असणार आहे 10 तास आधी. मग यांचा लसावी घेतला आपण की 60 लिटरची टाकी आहे, या दोघांचा लसावी किती 60 लिटर, यांच्या पाड्यात येणारी पहिली संख्या असते लसावी. मग ती टाकी मानली आपण 60 लिटरची आहे. मग 20 तासात जर ही 60 लिटरची टाकी भरत आहे, 20 तासात ही 60 लिटरची टाकी भरत आहे, तर प्रत्येक तासाला 60 भागीला 20 म्हणजे 3 लिटर पाणी भरेल. त्याच्यानंतर सेम तसंच जर 60 लिटरची 30 टाकी आहे आणि ही 30 तासात भरतोय दुसरा नळ, तर प्रत्येक तासाला हा किती पाणी टाकेल, तर 60 भागीला 30 म्हणजेच 2 लिटर पाणी टाकेल, 2 लिटर पाणी टाकेल. आणि ए आणि बी नळ दोन्ही जर चालू केले तर 5 लिटर पाणी टाकतील, 5 लिटर पाणी टाकतील. मग एकूण टाकी कितीची लिटरची आहे, तर 60 लिटरची आहे आणि दोघं मिळून 5 तासात, सॉरी 5 लिटर प्रत्येक तासाला पाणी टाकत आहे, 5 लिटर प्रत्येक तासाला पाणी टाकत आहे आणि 60 लिटरची टाकी भरत आहे. तर त्यांना किती तास लागणार आहे, 12 पंचे 60. म्हणजे आता बघा हे दोन नळ एकत्रपणे 12 तासात भरतात, हे इक्वेशन सॅटिस्फाय झालं. म्हणजे तुमचं उत्तर काय असलं पाहिजे की दुसरा नळ किती तासात भरत असणार आहे, ऑप्शन क्रमांक ए. आता दुसरी पद्धत काय ह्याला <clears throat> x पद्धतीने काय करायचं. काही विद्यार्थ्यांना बघा ही पद्धत नसेल कळणार, कारण की तुम्ही नवीन गोष्टी शिकण्याच्या इच्छुक नसाल तर तुम्हाला ही गोष्ट कधी डोक्यात जाणार नाही. तुम्हाला ती गोष्ट माहिती आहे, 1 छेद एक्स प्लस 1 छेद दुसरा जो नळ आहे एक्स प्लस 10 बरोबर किती येणार आहे 1 छेद 12. मग ह्या इक्वेशनला सॉल्व करा आणि एक्स प्लस 10ची किंमत काढा. मग तुमचं जे काही उत्तर येणार आहे ते तुमचं डायरेक्ट उत्तर निघेल किती तासात भरतं. मग इथे किती येईल बघा, एक्स प्लस 10 इकडे किती येईल प्लस एक्स छेदामध्ये किती एक्स गुणिला एक्स प्लस 10 बरोबर 1 छेद 12, 1 छेद 12. ठीक आहे, ह्याला जर सॉल्व केलं तुम्ही जे काही उत्तर असणार आहे ते येणार आहे. किंवा <clears throat> आपण काय करतो बघा, ए जो नळ आहे तो एक्स तासात भरतो कारण की लवकर भरतोय, बी नळ त्याच्यापेक्षा 10 तास लवकर उशिरा भरतोय. मग दोघांचा लसावी घेतला, दोघांचा लसावी काय आहे तर एक्स ही संख्या झाली आणि हे एक्स प्लस 10 आपल्याला माहिती नाही किती येतो, एक्स प्लस 10 हे झालं तुमची LCM, म्हणजे टाकी एवढ्या लिटरची असेल असं समजलं. मग प्रत्येक तासाला हे किती पाणी भरेल, जर एक्स लिटर <coughs> एवढ्या लिटरची टाकी आहे, जर एवढ्या लिटरची टाकी आहे आणि ते एक्स तासात भरत आहे, एक्स तासात भरत आहे, तर त्याला किती वेळ लागेल टाकी भरायला, तर एक्स छेदामध्ये एक्स प्लस 10 छेदामध्ये हा एक्स, मग हा हा कटला किती राहील एक्स प्लस 10 म्हणजे प्रत्येक तासाला एक्स प्लस 10 लिटर पाणी टाकेल. सेम तसंच हा जर नळ बी एवढ्या तासात भरत आहे आणि एवढ्या लिटरची टाकी आहे एवढ्या तासात भरत आहे, तर त्याला किती वेळ लागेल? तर छेदामध्ये एवढ्या लिटरची टाकी भागीला एवढे तास किती भरेल प्रत्येक तासाला, तर एक्स प्लस 10 एक्स प्लस 10 कटतील, फक्त एक्स राहील, म्हणजे एक्स लिटर प्रत्येक तासाला पाणी भरेल. हे काय झालं, यांची क्षमता झाली. आता आपल्याला काय दिलेलं आहे बघा, आपण पहिल्या ऑप्शननुसार काय केलं होतं की पहिले आपण जो LCM आहे तो वरती लिहितो एक्स प्लस 10 आणि नंतर काय करतो, हे दोन्ही नळ मिळून जे पाणी भरतोय म्हणजे एक्स अधिक एक्स दोन एक्स, एक्स अधिक एक्स दोन एक्स प्लस हा 10 छेदामध्ये दोन एक्स प्लस 10 छेदामध्ये दोन एक्स प्लस 10 बरोबर किती, तर हे दोघे मिळून दोन्ही नळ ज्यावेळेस चालू करू त्यावेळेस एवढं पाणी भरणार आहे प्रत्येक तासाला, एवढे लिटरची टाकी आहे ते भरायला पाहिजे 12 तासामध्ये, ते भरायला पाहिजे 12 तासामध्ये. मग आता हे इक्वेशन सॉल्व्ह करण्यासाठी इथे काय करणार आहोत, एक्स वर्ग ह्या एक्सने परत ह्याला गुणून घेऊ, प्लस 10 एक्स बरोबर हा दोन एक्स, हा दोन एक्स प्लस 10, दोन एक्स प्लस 10 तिकडे पाठवला, हा गुणाकारात जाईल, दोन एक्स प्लस 10. मग किती येणार आहे, एक्स वर्ग प्लस 10 एक्स बरोबर हा 12 गुणिला 2, 12 दोन्ही 24 एक्स प्लस 120, 12 गुणिला 10 120. मग आता हे 24 एक्स प्लस 120 या साईडला पाठवले, एक्स वर्ग वजा 24 म्हणजे 10 एक्स, हा प्लस 10 एक्स ठेवू घेऊ, हा वजा 24 होईल या साईडला आल्यावर, वजा 24 एक्स, हा प्लस 120 आहे, हा पण वजा 120 होईल, बरोबर 0. मग काय येणार आहे बघा, एक्स वर्ग 10तनं 24 गेले, खाली राहिले 14 एक्स वजा 120 बरोबर किती, 0. मग आता तुम्हाला एक्सचे असे फॅक्टर पाडायचे आहेत ज्यांचा वजाबाकी वजा 14 येईल आणि गुणाकार वजा 120 येईल. मग 120 गुणाकार येण्यासाठी बघा किती येईल, 120 गुणाकार येण्यासाठी 60 गुणिला 2, 30 गुणिला 4, 15 गुणिला 14 येण्यासाठी ना, 15 गुणिला 8, ठीक आहे, 14 येण्यासाठी काय करू शकतो आपण, 20 गुणिला 6, 20 गुणिला 6 करू शकतो, 20 गुणिला 6, 20 गुणिला 6 120 येतात. मग मोठ्या संख्येचं चिन्ह वजा असणार आहे कारण की ते वजा वजा आहे.
20x म्हणजे 14xला वजा 14xला कसं लिहू शकतो मी? वजा 20x plus 6x वजा 120 बरोबर 0. मग एक्स वर्ग ह्या दोघांमध्ये काय कॉमन येणार आहे? एक्स. मग एक्स ह्याच्यातून कॉमन घेतला, एक्स वजा 20 येईल प्लस ह्या दोघांमध्ये काय कॉमन येणार आहे? तर 6 कॉमन येणार आहे. मग एक्स वजा 20, एक्स वजा 20. मग एक्स बरोबर किती येणार आहे? एक्स वजा 20. या दोघांमध्ये काय कॉमन येणार आहे? या दोघांमध्ये कॉमन काय येणार आहे? एक्स वजा 20. उरेल काय? एक्स प्लस 6 उरेल. एक्स प्लस 6 बरोबर 0. मग आता तुम्हाला कळालं की दोन फॅक्टर पडलेले आहेत, एक्स वजा 20 आणि एक्स प्लस 6. मग एक्सची किंमत कशी येणार आहे? एक्सची किंमत कशी येणार आहे? एक्स बरोबर 20 आणि एक्स बरोबर वजा 6. वजा 6 ही किंमत असूच शकत नाही. म्हणजे एक्सची किंमत तुम्हाला किती भेटली? 20 भेटली. आणि तुम्हाला काय विचारलेलं आहे की उशिरा जो नळ भरत आहे दुसऱ्या नंबरचा तो किती तासात भरेल? तर तो 10 तास उशिराने भरेल, म्हणजे 30 तासात भरणार आहे. मग तुम्ही डिटेलमध्ये जरी सोडवलं तरी तुम्हाला एवढाच वेळ लागणार आहे. आणि मला वाटत नाही ऑप्शन आणि ही पद्धत सोडून काही दुसरी मेथड आहे. ह्या पद्धतीने पण सेम इक्वेशन तयार होणार. बघा, ही पद्धतीने जरी सोडवायला घेतलं तुम्ही तर हेच इक्वेशन शेवटी तयार होणार आहे किंवा हेच इक्वेशन तयार होणार आहे आणि शेवटी एकच उत्तर निघणार आहे. तर ह्याचं उत्तर काय असणार आहे? ऑप्शन क्रमांक 3. जर तुमचे काही गणिताचे प्रश्न असतील, मला पाठवायचे असतील तर आपला हा टेलिग्राम ग्रुप आहे, त्यावरती तुम्ही जॉईन व्हा. आपण नाममात्र फीस 59 रुपयामध्ये इथे मेंबरशिपवाले व्हिडिओज ऑफर करत आहोत. ते व्हिडिओज कोणते कोणते आहेत ते बघण्यासाठी हा QR code scan करा. आपला एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला जर तुम्हाला कनेक्ट व्हायचं असेल तर राईट साईडचा QR code तुम्ही स्कॅन करू शकता. धन्यवाद.